रविवारी काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या दिघंची शाखेचा उद्घाटन सोहळा. बचत ज्याच्या घरी लक्ष्मी तेथेच वास करी हे ब्रीदवाक्य घेऊन काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आपल्या तळमावले, पंढरपूर, मल्हारपेठ, पलूस, घणसोली, नवी मुंबई या शाखांच्या माध्यमातून ग्राहकांना प्रशस्त देत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या दिघंची शाखा पंढरपूर मायणी रोड, अण्णाभाऊ साठे चौक, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या शाखेचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. हा सोहळा हरिभक्त परायण देवव्रत राणा वासकर महाराज पंढरपूर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार गोपीचंद पडळकर, सदस्य विधान परिषद, रावसाहेब काका पाटील, चेअरमन, भवानी एज्युकेशन सोसायटी आटपाडी, तानाजी पाटील, संचालक, जिल्हा बँक सांगली, रोहित पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा, अनिल शेठ पाटील, जिल्हाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा सांगली, जयवंतभाऊ सरगर, सभापती, पंचायत समिती आटपाडी, डॉक्टर दिलीपराव चव्हाण, माननीय चेअरमन, लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड दौलतनगर, विनय बहिर, पोलीस निरीक्षक आटपाडी, उमेश मोहिते सी ए, प्रतीक माने, कनिष्ठ अभियंता महावितरण, भगवान मोरे, माजी व्हाईस चेअरमन, मालागंगा साखर कारखाना, अमोल काटकर, संचालक, मार्केट कमिटी आटपाडी, डॉक्टर दिगंबर मोरे, नवनाथ सावंत, सराफी व्यापारी असोसिएशन, माजी आमदार राजेंद्र पाटील, खानापूर आटपाडी मतदारसंघ, ब्रह्मानंद पडळकर, माजी सभापती, समाज कल्याण जिल्हा परिषद सांभालटे, सचिन मोटे, आयकर आयुक्त, भारत पाटील, सावित्रीदेवी उद्योग समूह, अरुण भाऊ वाघमारे, आरपीआय अध्यक्ष, doctor Ramdas Yadav, R Y foundation, Sagar Dhawale, तहसीलदार आटपाडी, संजय भालटे, उपकार्यकारी अभियंता महावितरण, हनुमंत धोंडीराम देशमुख, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, संतोष पुजारी, सभापती, मार्केट कमिटी आटपाडी, डॉक्टर श्रीकांत भगत, पैलवान भारत भोसले, माननीय सदस्य, पंचायत समिती सांगोला आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या दिमाखदार सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन रमेश घाडगे अप्पा, संस्थापक chairman, Kalambadevi cooperative credit society limited Talmavale, Rahul More, vice chairman, Kalambadevi cooperative credit society limited Talmavale, Prashant Sawant, संचालक, दिघंची शाखा, सर्व संचालक सल्लागार मंडळ यांच्या वतीने करण्यात येत आहे. ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.